मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी हा दिवस काळभैरवांच्या उपासनेचा, त्यांच्या महिमेचा आणि भक्तीचा मानला जातो. हीच ती पवित्र कालभैरव जयंती, ज्या दिवशी भैरवनाथांची पूजा करून सर्व दुःखांचा नाश होतो, जादूटोणा व अशुभ गोष्टींपासून संरक्षण मिळते आणि भक्तांना शांतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या पवित्र दिवशी शिवशक्तीचा अद्वितीय अवतार असलेल्या भैरव बाबांची पूजा कशी करावी त्याचा हा मागोवा. तंत्रसाधनेचे अधिष्ठाता आणि भक्तांच्या रक्षणासाठी सदैव सज्ज असलेले कालभैरव, त्यांच्या उपासनेचा हा दिवस मध्यरात्रीच्या काळोखात अधिक तेजस्वी होतो. शास्त्रांनुसार अष्टमीमध्ये प्रदोष व्यापिनी तिथीला विशेष महत्त्व आहे. हीच ती रात्र ज्या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि कालभैरव यांची पूजा केल्याने भक्तांना दुःख आणि संकटांपासून मुक्ती मिळते. गावाच्या एका छोट्या मंदिरात पहाटेच्या वेळी माघायाच्या गारव्यात एक भक्त महादेवाच्या स्मरणाने जागा होतो. ब्रह्ममुहूर्ताचे पवित्र क्षण. भक्त नित्यकर्म आटोपून स्वच्छ होतो, मनात दृढ संकल्प करतो आणि आपल्या लाकडी पाटावर शिव, पार्वती आणि काळभैरवांचा फोटो स्थापित करतो. तो पाटाभोवती पवित्र जल शिंपडतो. मंद सुगंधित गुलाबांचे हार चढवून ते पूजेसाठी सजवतो. चौमुखा दिवा प्रज्वलित करून तो गूळ धूप लावतो. मनोभावे कंकुहळदीने टिळा लावून गंगाजलाच्या साक्षीने तो व्रताचा संकल्प करतो. सर्वप्रथम भक्त महादेव आणि पार्वती मातेला नमन करतो. गाभायातील दीपकाच्या मंद प्रकाशात तो शिव आणि पार्वतीजींची आरती करतो. नंतर काळभैरवांची पूजा करतो, त्यांची आरती गातो. ह्री उन्मत्त भैरवाय नमः या मंत्राचा जप करताना त्या मंदिरात एक अद्भुत शांतीचा प्रवाह जाणवतो. भक्त कालभैरवांच्या चरणी आपली प्रार्थना सादर करतो. पूजेच्या शेवटी तो पितरांचे स्मरण करतो. त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून प्रार्थना करतो. काळ्या कुत्र्याला गोड रोटी खाऊ घालतो आणि कच्चे दूध पाजतो. रात्र झाली. मंदिरात भक्त काळभैरवांसाठी तांत्रिक पूजा करतो.
धूप, काळे तीळ, दिवा, उडीद डाळ आणि मोहरीचे तेल याने तो पूजा साजरी करतो. यावेळी मंदिरात गूढ वातावरण तयार होते. जणू काही काळभैरवांची उपस्थितीत जाणवते. काळभैरवांना त्यांच्या आवडत्या गोष्टींचा भोग अर्पण केला जातो. हलवा, पुरी, इमरती, जिलेबी आणि पाच प्रकारच्या मिठाया त्यांना अर्पण केल्या जातात. काही भक्त मद्याचा भोगही लावतात, ही त्यांची श्रद्धा. रात्रभर मंदिरात भजनांचे स्वर घुमतात. काळभैरवांच्या महिमेचे गुणगान केले जाते. भैरव बाबा की जय अशा घोषणांनी मंदिरात भक्तिभाव अधिकच दाटतो. भक्तांच्या मनात विश्वास निर्माण होतो की भैरवनाथ त्यांचे जीवन संकटमुक्त करतील. या पूजेच्या माध्यमातून भक्ताच्या मनातील अंधकार नष्ट होतो. जादूटोणा, भय आणि अशुभ शक्तींना हरवण्याची ताकद भक्तांना मिळते. काळभैरवांच्या कृपेमुळे प्रत्येक भक्त आपल्या जीवनात शांती, आनंद आणि समाधान अनुभवतो. हीच ती काळभैरव अष्टमी, भक्तीचा गूढ आणि रहस्यमय सोहळा.